निघोज येथील कल्पदीप व्हेज रेस्टॉरंटवर 2 दिवसांपूर्वी रात्रीच्या सुमारास काही अज्ञात व्यक्तींनी अचानक हल्ला चढवून मोठ्या प्रमाणात फोडाफोड केली होती. या हल्ल्यात हॉटेलचे मालक वैभव बाटिया यांना जबर मारहाण करण्यात आली होती. या घटनेने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले होते. घटनेनंतर शिर्डी पोलिसांनी तात्काळ गंभीर दखल घेत पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या मार्गदर्शनाखाली जलद तपास सुरू केला. अवघ्या काही तासातच पोलिसांनी 4 संशयित आरोपींना अटक करण्यात यश मिळवले असून इतर आरोपींचा शोध सुरू आहे. अटकेत असलेले आरोपी विजय कापसे वयवर्षे 19 राहणार शिर्डी, किरण बागुल वयवर्षे 23 राहणार निघोज, बंटी उर्फ सोमनाथ घाणे वयवर्षे 19 राहणार शिर्डी, शेखर कापसे वयवर्षे 20 राहणार शिर्डी या चारही आरोपींना अटक करून पोलिसांनी त्यांच्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता BNS 2023च्या कलम 308 तसेच भारतीय न्याय संहिता BNS 2023च्या कलम 189, 190, 191, 324, 342, 351 नुसार गुन्हे दाखल केले आहेत. या गुन्ह्याचा तपास वेगाने पूर्ण करत शिर्डी पोलिसांनी दाखवलेली कार्यक्षमता उल्लेखनीय ठरत आहे. पोलीस निरीक्षक रणजित गलांडे आणि त्यांच्या टीमचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. या घटनेनंतर व्यापारी, स्थानिक नागरिक यांनी पोलिसांच्या तात्काळ आणि कठोर भूमिकेचे स्वागत केले असून अशा घटनांना आळा बसण्यासाठी पोलिसांची सक्रियता आणि तत्परता ही प्रशंसनीय असल्याचे नागरिकांनी सांगितले. पुढील तपास सुरू असून उर्वरित आरोपी लवकरच पोलिसांच्या ताब्यात येतील असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे.